या ठिकाणी आता व्हिडिओ समोर आलेला आहे, कोण कोण पोलीस नाचता आहे, कशा अश्लील वर्तन करता आहे हे त्याच्यामध्ये दिसत आहे. पण जळगाव जिल्ह्यामधले पोलीस यंत्रणा बरबटलेली आहे, भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील एल सी बीचे पोलीस मुंबईच्या एका डान्स बारमध्ये डान्सर सोबत नाचताना सापडले. त्याचा व्हिडिओ पण आता प्रकाशित झालेला आहे. आणि यापूर्वी सुद्धा एल सी बीच्या पोलिसांवर असेच आक्षेप होते. या ठिकाणी ड्रग प्रकरणामध्ये इथला आव्हाड नावाचा इन्स्पेक्टर अडकलेला होता, त्याच्यावर कुठलीही कार्यवाही त्या ठिकाणी झाली नाही, त्याची बदली करण्यात आली. आणि वारंवार ज्या ठिकाणी पोलीस यंत्रणा अशा स्वरूपाचे साटेलोटे करून मोठ्या प्रमाणावर अशा ड्रग्सच्या संदर्भात कारवाई करत नाही. पोलीस यंत्रणा या ठिकाणी आता व्हिडिओ समोर आलेला आहे, कोण कोण पोलीस नाचता आहे, कशा अश्लील वर्तन करता आहे हे त्याच्यामध्ये दिसत आहे. परंतु मला अपेक्षा आहे की पोलिसांनी आता तरी कारवाई करावी. पण जळगाव जिल्ह्यामधले पोलीस यंत्रणा बरबटलेली आहे, भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. या प्रकरणांवर सगळ्यांचे हितसंबंध वरपासून खालपर्यंत गुंतलेले आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये न्याय मिळत नाही. याची एस I T चौकशी झाली पाहिजे सर्व प्रकरणांची, म्हणजे ड्रग प्रकरणाची असो किंवा मुलींच्या संदर्भामध्ये असो, या सर्व प्रकरणांची एस I T चौकशी केली पाहिजे आणि दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मोठ्या प्रमाणावर डोक पकडले जातात, त्याच्यामध्ये त्याला बदली केली जाते, त्याला सस्पेंड केलं जातं आणि परत कामावर घेतलं. काय प्रकार काय हा याच्या संदर्भामध्ये? आणि अशाच जळगाव जिल्हा आज हा ड्रग्सचा अड्डा झालेला आहे. त्या दरोडेखोर मोठ्या प्रमाणावर माजलेले आहे. अवैध अशा स्वरूपाच्या सगळे धंद्यांना ऊत आलेला आहे. पोलीस यंत्रणा फक्त हप्ते घेण्यामध्ये मशगूल आहे. पोलीस त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. डी एस पी या संदर्भामध्ये कठोर कारवाई करण्यावर राजनैतिक दबावामुळे दबाव दबावत नाही.
त्यामुळे संपूर्ण प्रकरणाची एस I T चौकशी करावी अशी मागणी माझी गृह खात्याकडे मी केलेली आहे, करणार आहे. आणि हे सारं प्रकरण येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनामध्ये मी परत विचारणार आहे सरकारला की काय झालं, कशा स्वरूपात, जेव्हा निवडणुकीच्या कालखंडामध्ये पोलीस विनाकारण लाठीचार्ज करतात, कुणी आदेश दिला होता यांना लाठीचार्ज करायचा, जामनेरला केला, जळगावला केला, आणि मोठ्या प्रमाणावर निरपराध नागरिकांवर लाठीचार्ज करणं, एक दहशत वातावरण करणं, हेच लाठीचार्ज अशा स्वरूपाचं दहशतीचं वातावरण गुन्हेगारांवर करा ना, परंतु गुन्हेगारांचे आणि पोलिसांचे हित संबंध एकत्र जोपासण्यासाठी ही कारवाई होत नाही.